बातमी चंद्रपूरची आहे. आयुक्तांच्या गाडीवर नकली नोटा फेकण्यात आलेल्या आहेत. चंद्रपूर मनपाच्या कारभारामुळे आता नागरिक त्रस्त झालेले आहेत. जनविकास सेनेमार्फत हे आंदोलन मनपासमोर करण्यात आलं. चंद्रपूर महानगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारामुळे लोक आता त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळे जनविकास सेनेतर्फे चंद्रपूरमध्ये मनपा कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. तसंच माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी सुटकेसमधून पैसे सुद्धा फेकले.
वर्षापासून रस्ते बनवणे, रस्ते खोदणे, रस्ते बनवणे, रस्ते खोदणे यामुळे या शहरातील नागरिकांना आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण झाल्या. प्रचंड त्रास नागरिकांना भोगावा लागत आहे आणि तरी यांचं पोट भरत नाही. आमच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं, मनपाच्या आणि भ्रष्ट आमच्या लोकप्रतिनिधींचं पोट भरत नाही आणि म्हणून प्रतिकात्मक स्वरूपात आज आम्ही आयुक्तांच्या गाडीवर पैशाची उधळण केली महानगरपालिकेच्या समोर. आणि आज आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना 1 लक्ष नागरिकांच्या सह्यांचे पत्र पाठवण्याची मोहीम सुरू करत आहोत.